हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा खुशीच ब्लॉग्स या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती. Very good morning. आज माझी मॉर्निंग खूप लेट झाली because आज आहे कॉलेजचा ऑफ डे आणि कॉलेजचा ऑफ डे म्हटलं की मी खूप लेट उठते. सगळं निवांत चालतं माझं सॅटर्डे संडेला. मी आत्ता खाली आली आहे थोडंसं रिलॅक्सिंगसाठी. छान वाटतंय, मस्त हवा सुटली आहे, मस्त वाटतंय खाली आल्यावरती. आज माझे कॉलेजचा ऑफ डे आहे आज उद्या. सो मी मम्मीला आज म्हणलं की आज तू काही करू नका, आज मी करते तुझ्यासाठी काहीतरी. सो मी आज काहीतरी बनवते तुझ्यासाठी, तुमच्याशी शेअर करतेच. पहा, ए कोणाला हाय करते का?
काकीला.
काकीला कर आता हाय. मम्मी हाय करते तिला तिथं. आज मी विचार केला की सँडविच बनवावं मम्मीसाठी. सो मी आता सँडविचचं सामान घेण्यासाठी चालली आहे. Let's go. सँडविचला लागणारं सगळं सामान घेऊन आली आहे मी आता. आता पटपट कुकुंबर आणि ऑनियन चिरून घेते आणि मग सँडविच बनवूयात. आधी टोमॅटो सॉस स्प्रेड करून घेतला आहे मी. आता त्याच्यावरती आपण पटकन वेजीस टाकून घेऊयात. वेजेसमध्ये मी फक्त कुकुंबर आणि ऑनियनच चिरून घेतले because tomato वगैरे मला आवडत नाही जास्त सँडविचमध्ये. सो आपण याच्यावर टाकून घेऊ पटकन. आता चीज खिसून घेऊयात. एक्स्ट्रा चीज टाकते मी because मला चीजी सँडविच फार आवडतात. सँडविचेस रेडी झालेत आता. छान पटकन टोस्ट करून घेते आणि मग मम्मीला सर्व करते ब्रेकफास्ट. सँडविचेस रेडी झालेले आहेत. या सगळ्यांनी खायला. आपण आता मम्मीला सर्व करूयात ब्रेकफास्ट पटकन. Mamma, breakfast.
Thank you.
काहीच आमच्या सोसायटीमध्ये पाच वाजता ना रोज अशा चार पाच आजी बसतात, हरिपाठ म्हणतात रोज. फार प्रसन्न वाटतं त्यांचा हरिपाठ ऐकून. मी तुम्हाला दाखवते कसं म्हणतात ते.
वामनमूर्ती त्रिविक्रम आधारे सगुणा निर्गुणा जग जनित्या जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळ रांगणा बाळ कृष्णा तुका.
माझे फ्रेंड्स आलेत मला भेटायला. हाय, खूप दिवसांनी भेटलोय आम्ही. सो आम्ही आता आलेलो आहे सुदामामध्ये. काय खायचंय तुम्हाला? काय खायला आले?
आम्हाला पिझ्झा खायचा आहे.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी ब्लॉग एंड करते आता इथे. पुढचा ब्लॉग येईपर्यंत बाय, टेक केअर.